हळुवार बहरेल प्रीत ही आपली. भाग 37. akshitaने दरवाजावर नॉक केलं, पण आतून काहीच रिस्पॉन्स आला नाही. म्हणून तिने दरवाजा उघडला तर veer बेडवर झोपला होता. हे इतके उशिरापर्यंत कसं काय झोपलेत? एरवी तर कधीच इतक्या उशिरापर्यंत झोपत नाहीत. akshita बोलत बोलतच त्याच्या जवळ गेली आणि तिने त्याला आवाज दिला. झोपू दे ना akshita. तो झोपेत बडबडला आणि akshita शॉक झाली. हे झोपेत माझं नाव का घेतायत? akshita विचार करतच होती की तोपर्यंत तिचा तोल गेला आणि ती त्याच्या अंगावर आदळली. आई ग! ती विव्हळत उठू लागली आणि तिच्या आवाजाने तो जागा झाला. तू माझ्या रूममध्ये काय करतेस आणि माझ्या बेडवर कशी आलीस? तो उठून बसत बोलला. सॉरी veer, त्या आजींनी मला इथे पाठवलंय. akshita घाबरतच बेडवरून खाली उतरत बोलली. का? तो जरा रागातच बोलला. आजींनी मला सांगितलं की तुम्ही आजपासून ऑफिसला जाणार नाही. akshita veerला म्हणाली. हो, नाही जाणार. मग त्याचं काय? veer कडक आवाजात बोलला. काही नाही, पण आजींनी मला तुम्हाला हे विचारायला सांगितलंय की मलाही तुम्ही सुट्टी देताय ना ऑफिसमधून? म्हणजे मी त्यांना लग्नाच्या कामात हेल्प करू शकेन ना? akshita, तुला सुट्टी द्यायची की नाही ते मी आजीला सांगतो. veer तुसडेपणाने बोलला. akshita काहीही न बोलता ती रूममधून बाहेर पडली. काय झालं? असा का चेहरा केलाय? काय म्हणाला? पार्वती तिला veerच्या रूममधून बाहेर येताना पाहून बोलल्या. त्यांनी मला काहीच सांगितलं नाही. ते म्हणाले की मी डायरेक्ट तुम्हालाच येऊन सांगेन. त्यांना हो की नाही सांगायला एवढं काय झालं होतं? akshita, बरोबर बोलतेस तू. त्याला आता खाली येऊ दे, मग सांगते. पार्वती बोलल्या. तेवढ्यात akshitaला veer वरून खाली येताना दिसला. तिने लगेच पार्वतींना इशारा केला. veer, हे काय ऐकते मी? पार्वती थोड्या रागाने बोलल्या. का, काय झालं? veer न समजून बोलला. हिला तू ऑफिसमधून सुट्टी देणार आहेस की नाही? पार्वती, मी तर आधीच सुट्टी दिली तिला. तिने काही सांगितलं का तुला? veer पार्वतींकडे पाहत बोलला. नाही आजी, हे खोटं बोलतायत. ह्यांनी मला काहीच सांगितलं नव्हतं. akshita चेहरा बारीक करत बोलली. मी कधी असं म्हणालो? मी तर आजीला सांगतोय की मी तुला सुट्टी दिली आहे म्हणून. veer, ते तर तू बरंच केलंस, नाहीतर मी तिला ऑफिसलाच पाठवलं नसतं. तू कितीही म्हणाला असतास तरीही. पार्वती, असं कसं आजी? बॉसचं लग्न आहे म्हटल्यावर असिस्टंट तर असणारच ना, आणि हे सगळं तिने स्वतःहून पुढाकार घेऊन करायला हवं. veer, आजकाल माझ्याकडून जरा जास्त अपेक्षा ठेवत नाहीयेत का?
घरात एवढे सगळे नोकर चाकर आहेत, मोठी माणसे आहेत घरात, तरीही म्हणतायत की हे सगळं मी स्वतः पुढाकार घेऊन करायला हवं. ह्यांचं डोकं ठिकाणावर आहे ना? akshita मनातच विचार करत होती. akshita, संध्याकाळी मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि तनिषासुद्धा येणार आहे, पार्वती बोलल्या. ठीक आहे आजी, मी करते सगळी तयारी. akshita, आजी तू कशाला तिला काम सांगतेस? काम करायला घरात इतरही माणसं आहेत ना. पिहू akshitaची बाजू घेत बोलली. जर तिने काहीतरी काम केलं तर निदान तिचं मन तरी त्यात गुंतून राहील, नाहीतर सतत काही ना काहीतरी विचार करत असतेच. पार्वती, मग ठीक आहे. पिहू. संध्याकाळच्या वेळी तनिषा व तिची फॅमिली आली. मेहंदीचा कार्यक्रम असल्यामुळे सगळी व्यवस्था त्याचप्रमाणे केली गेली होती. तनिषाला बसायला जी जागा होती ती सगळी सजवली होती. akshitaने भिजवलेली मेहंदी तिच्या समोर आणून ठेवली. आंटी, हे काय आहे? तनिषा, भिजवलेली मेहंदी आहे ही. लग्नात अशी मेहंदी लावणं शुभ मानलं जातं. akshita, मेहंदीमध्ये सुद्धा शुभ असतं, हा काय मूर्खपणा आहे? आणि अशी मेहंदी मला अजिबात लावायची नाहीये. मी माझ्यासोबत ऑलरेडी डिझायनरला घेऊन आली आहे, तीच माझ्या हातावरती मेहंदी लावेल आणि त्यासाठी स्पेशल कोनसुद्धा आहेत. तनिषा तावा तावाने बोलली. पण तुला का लावायची नाहीये ती मेहंदी? पहिल्या काळी बायका अशाच मेहंदी लावत होत्या. हवं तर तुझ्या सासूला विचार, तुझ्या सासूनेही अशीच मेहंदी लावली होती. ही कोन्सची वगैरे फॅशन आत्ता आली आहे, पण यापूर्वी मेहंदी अशीच लावली जात होती आणि आजही अशीच लावली जाणार. पार्वती, आजी जाऊ द्या, तनिषाला नसेल अशी मेहंदी लावायची तर राहू दे ना. तसंही आजकालच्या मुलींना अशी मेहंदी लावायला अजिबात आवडत नाही. akshita ती मेहंदी घेऊन किचनकडे जात होती. समोरून येणाऱ्या veerकडे तिचं अजिबातच लक्ष नव्हतं आणि तिचा त्याला धक्का लागला. हातात जे मेहंदीचं भांडं होतं त्यातील थोडी मेहंदी त्याच्या कपड्यावर सांडली. I am sorry veer, खरंच माझं लक्ष नव्हतं, मी हे मुद्दामून नाही केलेलं. akshita त्याची माफी मागत बोलली, पण मनात एक प्रकारची भीती होती की त्यांनी घातलेला कुर्ता तो मेहंदीसाठी होता आणि त्याच्यावरच मेहंदी सांडली होती. पण veer तिच्याकडे लक्ष न देता कुर्त्यावरती ची मेहंदी पुसू लागला. सर, मी पुसते, असं म्हणून akshita त्याच्या कुर्त्यावरची मेहंदी पुसू लागली. इकडे कोणाचंच त्या दोघांकडे अजिबात लक्ष नव्हतं. तनिषा मात्र तिची मेहंदी काढून घेण्यात गुंग होती. सर, मेहंदीचा डाग तर दिसत नाहीये, पण तुमच्या हाताला मेहंदी लागलीये. तुम्ही ती आधी धुवून घ्या, नाहीतर परत मेहंदी काढताना प्रॉब्लेम होईल. akshita, आधी कांड करायचं आणि मग परत सॉरी म्हणत बसायचं, veer बोलला. पण akshitaला त्याचं काहीच वाटलं नाही. काय झालं दादा, आणि तुझ्या कुर्त्यावर मेहंदीचा डाग कुठून आला? पिहू, akshitaच्या हातात मेहंदीचं जे भांडं होतं ना, त्यातली मेहंदी लागलीये. veer, अच्छा, म्हणजे तुम्ही दोघांनी एकमेकांना मेहंदी लावली पण का?
पिहू त्या दोघांची मस्करी करत बोलली. म्हणजे? veer न समजून बोलला. अरे म्हणजे तुझ्या हाताला सुद्धा मेहंदी लागलीये आणि खाली akshitaच्या हाताला सुद्धा मेहंदी लागलीये. तुमच्या दोघांच्या हातावरच्या मेहंदीचा डाग गेलेला दिसत नाहीये. पिहू, जाईल मेहंदीचा डाग थोडा धुतला की. veer, तू कितीही प्रयत्न कर पण तुझ्या हातावरच्या तो मेहंदीचा डाग जाणार नाही. आणि असं म्हणतात की ज्याच्या हातावरची मेहंदी जास्त रंगते ना त्यांचं एकमेकांवर खूप प्रेम असतं. पिहू, तसं काही नसतं पिहू. veer पिहूला समजावत बोलला. तसंच असतं दादा. आणि हे काय फक्त मलाच नाही तर कोणत्याही लेडीजना विचार, सगळ्या तुला हेच सांगतील. पिहू, इथे उभी राहून टाइमपास करण्यापेक्षा खाली जाऊन बघ कोणाला काही मदत वगैरे हवी आहे का ते. veer, जाते, पण मी जे सांगते ते सुद्धा खोटं नाहीये. पिहू, तनिषा तू खूप सुंदर मेहंदी काढली आहेस आणि उद्यापर्यंत मेहंदी सुद्धा खूप छान रंगेल. रमा, मेहंदी तर रंगणारच ना आंटी, veerचं माझ्यावर प्रेमच तितकं आहे. तनिषा लाजत बोलली. तेही आहेच म्हणा. रमा. veer वरती उभा राहून हे सगळं बघत होता, पण त्याच्या हाताला लागलेली मेहंदी तर akshitaची होती. म्हणजे माझं akshitaवर प्रेम आहे. नाही, हे सगळं खोटं आहे. त्याने मनातच विचार केला आणि तो खाली निघून आला. veer, तू पण तुझ्या हाताला मेहंदी लावून घे. तसंही मुलांना फक्त लग्नातच मेहंदी लावायचा हक्क असतो. नंतर मुले कुठे मेहंदी लावत बसतात का? त्यांना कोणी सांगितलं तरीही ते मेहंदी लावायला तयार होत नाहीत. त्यांच्यातील एक स्त्री बोलली. veerनी त्याचा हात पुढे केला, पण त्याच्या हातावर आधीच मेहंदी लागली होती. हे बघून सगळेजण त्याच्याकडे आश्चर्याने बघत होते. veer, हे काय, तू तर आधीच मेहंदी लावलीस आणि कुठे लावलीस? तनिषा, ते मगाशी मेहंदी जरा माझ्या कुर्त्यावर सांडली होती, तीच पुसताना हाताला लागली. पण तुम्ही माझ्या या हातावर मेहंदी काढू नका. मुळात मला मेहंदीच आवडत नाही, पण लग्नाचे आहे म्हणून दुसऱ्या हातावर काढा, आणि तीही थोडीशीच. veer, अरे मेहंदीला काय नाही म्हणतोय, काढून घे बघ. तुझ्या होणाऱ्या बायकोने कुठंपर्यंत काढले आहे आणि त्या मेहंदीमध्ये सुद्धा तिने तुझं नाव लपवलं आहे. ती स्त्री पुन्हा बोलली, पण veerने तिकडे लक्ष दिले नाही. veerचं लक्ष लगेच akshitaच्या हाताकडे गेलं. तिच्या हातावरची मेहंदी खूप डार्क रंगली होती. akshita, तू अशी का मेहंदी काढली आहेस? तुला तर मेहंदी काढायला आवडते ना? veer तिच्याकडे पाहत बोलला. veer, आपल्या दोघांचं लग्न होतंय ना, मग आपलीच मेहंदी आधी काढून व्हायला हवी. ती नंतर काढेल ना मेहंदी. आणि तसंही तिला आता तिची जी काही कामे आहेत ती करून घेऊ देत, म्हणजे तिला परत मेहंदी काढायला मोकळा वेळ मिळेल. आणि तुला कोणी सांगितलं की तिला मेहंदी काढायला आवडते ते? तनिषा मनातला राग चेहऱ्यावर न दाखवता बोलली. ते सकाळी पिहूशी बोलत होती ना तेव्हा मी ऐकलं. veer, पण मी तर पिहूला असं काहीच सांगितलं नव्हतं की मला मेहंदी काढायला आवडते ते. मी फक्त तिला मेहंदीबद्दल सगळं एक्सप्लेन करत होते. ती मनात विचार करू लागली. akshita काहीतरी बोलणार तोच veerने त्याचे डोळे मोठे केले तशी akshita गप्प झाली. म्हणजे ह्यांनी हे मुद्दामून सांगितलं. तिने सुद्धा स्वतःच्या एका हातावर थोडीशी मेहंदी काढली आणि ती तिथून उठून निघून गेली. अक्षू, तू लगेच आतमध्ये उठून का आलीस? पिहू, माझी मेहंदी काढून झाली होती आणि तसंही खाली काही कामही नव्हतं, म्हणून म्हटलं की रूममध्ये येऊन थोडा स्टडीसुद्धा करावा, म्हणून मग वरती आले. akshita, दादा मगाशी जे काही बोलला त्याचं वाईट वाटून घेऊ नकोस. खरं तर दादाला हातावर मेहंदी काढायला अजिबात आवडत नाही आणि त्या बायका त्याला सारखं मेहंदी काढायला फोर्स करत होत्या, म्हणून तो ते सगळं इग्नोर करत होता आणि बोलता बोलता मध्येच त्याने तुझ्या मेहंदीचा विषय काढला. पिहू, नाही, ते सगळं माझ्या डोक्यातून केव्हाच निघून गेलंय. akshita, मला सांग, उद्या हळदीचा फंक्शन आहे तर त्याच्यासाठी तुझ्याकडे येलो कलरचा काही ड्रेस वगैरे आहे की नाही, किंवा एखादी साडी वगैरे? पिहू, नाही, माझ्याकडे येलो कलरचं तर काहीच नाही आहे. मी उद्या पिंक कलरचा सूट घालेन ना, आणि तसंही तो माझ्यावरती खूप छानही दिसतो. akshita, हळदीचा फंक्शन आहे आणि पिंक कलर? सगळ्यांचा तर येलो कलरच असेल आणि तू एकटीच पिंक घालून फिरणार आहेस का? आणि माझ्या भावाच्या लग्नात माझ्या मैत्रिणीने असं वेगळ्या रंगाचा ड्रेस घातला तर ते मला कसं चालेल? पिहू, मग त्याच्यासाठी मी काय करू शकते आत्ता, आणि माझ्याकडे सध्या काही अवेलेबलही नाही. akshita, तू काहीच करू नकोस. हे बघ, मी तुझ्यासाठी येलो कलरचा घागरा घेतलाय, उद्या तू हाच घाल. पिहू, नाही पिहू, मी हा कसा काय घेऊ शकते? आणि हा तर तू तुझ्यासाठी घेतला होतास ना, आणि जर तू हा मला दिलास तर मग तू काय घालणार आहेस? akshita, तू त्याची काळजी करू नकोस, मी माझ्यासाठीही दुसरा एक घेतलाय. पिहू, ठीक आहे मग मी उद्या हाच घालते. akshita आनंदाने बोलली. खरं तर तिला पिहूकडून तो ड्रेस घ्यायचा नव्हता, पण सगळ्यांचे येलो कलरचे कपडे असतील आणि तिचा एकटीचा पिंक कलर आहे हे जरा विचित्र वाटलं असतं, म्हणून तिने नाईलाजाने तो घेतला होता. बरं, तू स्टडी कर, मी खाली जाते. पिहू, akshita बोलली आणि ती पुन्हा अभ्यासाला लागली. खरं तर तिचं अभ्यासात अजिबात लक्ष नव्हतं. राहून राहून तिच्या मनात veerचा विचार येत होता. सुरुवातीपासून veerने तिची खूप काळजी घेतली होती. अगदी तिच्यासाठी तो घरातल्यांशीही भांडत होता आणि आजही तिच्याकडून चूक झाली तरीही तो तिला काहीच बोलला नाही. जनरली तर या अशा गोष्टीत त्यांना राग यायला हवा होता, पण ते हे सगळं सहन करतायत का आणि कशासाठी? त्यांनी मुद्दामून मला इथे लग्नासाठी थांबवून घेतलं, काहीही गरज नसताना. आधी तर तनिषाची इच्छा होती की मी इथून निघून जावं, नंतर तिने सुद्धा मला इथे थांबायला सांगितलं. यामागे तिचंही काहीतरी कारण असेल. आणि आज सकाळी झोपेत ते माझंच नाव बडबडत होते. ते झोपेत माझा का विचार करत होते?
पण माझा विचार का करतील ते? तसंही मी त्यांची लागते तरी कोण? असे अनेक प्रश्न तिच्या मनात येत होते. या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तर आता फक्त वीरच देऊ शकतात. पण त्याच्या अगोदर मला नंदिनीशी बोलावं लागेल. ती याच्यावरती काहीतरी सोल्युशन नक्कीच देईल. असं म्हणत तिने नंदिनीला लगेच कॉल लावला. हॅलो, समोरून तिचा आवाज आला. नंदिनी, मला तुझ्याशी बोलायचं होतं, अर्जंट आहे. akshita. हा बोल, नंदिनी म्हणाली. वीरबद्दल. का, काही बोलले का ते तुला? नंदिनी. ते मला काहीच बोलले नाहीत, पण त्यांचं वागणं आजकाल जरा विचित्र वाटतंय. akshita. म्हणजे मला नीट सांग नक्की काय झालंय ते. नंदिनी बोलली आणि akshitaने आत्तापर्यंत जे काही झालं होतं ते सगळं तिला सविस्तरपणे सांगितलं. त्याच्या मनात नक्कीच काहीतरी वेगळं असणार आहे, त्याशिवाय तो असा वागणार नाही. नंदिनी. वेगळं म्हणजे? akshita. म्हणजे खरं तर हे सगळं मी तुला आधीच सांगायला हवं होतं, पण तू उगीच काळजी करत बसशील म्हणून मी तुला काहीच सांगितलं नाही. नंदिनी. काय सांगायचं होतं? पटकन सांग, इथे माझ्या हृदयाची धडधड वाढत चालली आहे. akshitaने काळजीने विचारलं. म्हणजे ज्या दिवशी आपण प्रोजेक्ट करायला केतनच्या घरी गेलो होतो त्या दिवशी veer तुला सोडायला आले होते आणि जोपर्यंत आपला प्रोजेक्ट संपला नव्हता तोपर्यंत ते तुझी वाट बघत खालीच उभे होते. नंदिनी. काय? akshita आश्चर्याने म्हणाली. हो. नंदिनी. हे शक्य नाहीये नंदिनी, त्यांना काहीतरी काम होतं आणि आजीने फोर्स केला म्हणून ते मला सोडायला आले होते. akshita नंदिनीला म्हणाली. मी त्यांना स्वतः खाली 2 ते 3 वेळा पाहिलं. मी प्रोजेक्ट करता करता 2 ते 3 वेळा उठली होती आणि माझं लक्ष खिडकीच्या बाहेर गेलं तर ते खालीच फेऱ्या मारत होते. तेव्हा मला माहीत नव्हतं की तेच veer आहेत, नाहीतर मी तुला आधीच सांगितलं असतं. पण जेव्हा तू खाली आल्यानंतर त्यांच्याशी बोललीस तेव्हा मला कळलं आणि त्यांच्यासमोर मी तुला काहीच सांगूही शकले नाही. नंदिनी बोलली आणि akshita shock झाली.